अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. Radico Shendra MIDC Chhatrapati Sambhajinagar Wockhardt Limited, plot number E11, 5 star MIDC Shendra Chhatrapati Sambhajinagar, Radiant Induschem Sambhajinagar या कंपनीतून निघणारे रसायन मिश्रित अत्यंत घातक विषारी पाणी परिसरातील नदी, नाले, ओढे, विहिरी यामध्ये मुरूम पाणी, जमीन व हवा प्रदूषित करून लाखो पशुपक्षी व नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण केल्याप्रकरणी वरील कंपन्यांवर तातडीने कायदेशीर कारवाई करण्याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला तक्रार अर्ज दिनांक 25/8/2025 व दिनांक 29/8/2025 रोजी सादर करण्यात आला होता. सदर प्रकरणी उपप्रादेशिक कार्यालय यांच्यामार्फत शहानिशा करून प्रस्ताव प्रादेशिक कार्यालयात पाठविण्यात आला. त्या अनुषंगाने अंतर्गत कार्यवाहीकरिता सदर प्रस्ताव मुख्यालयास पाठविण्यात आला. सदर कायद्याअंतर्गत उत्पादन बंदी करण्याची कार्यवाही करण्याकरिता मुख्यालयाकडून मान्यता घेणे आवश्यक आहे. तक्रारीच्या अनुषंगाने मुख्यालयात ऑनलाईन कार्यालयीन टिप्पणी दिनांक 1/8/2025 रोजी पाठविण्यात आली. सदर टिप्पणीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांना देखील शेंद्रा येथे STP बसविण्याबाबतच्या सूचना करण्याकरिता शिफारस करण्यात आली आहे. सदर प्रकरणी मप्रनि मंडळाकडून उचित कार्यवाही करण्यात येत असून सदर प्रस्तावावर मुख्यालयाकडून मान्यता मिळाल्यानंतर कार्यवाही करण्यात येईल.
काय करणार?
आमच्या जर एखाद्या शेतकरी बांधवाला
आणि त्याला जागेवर मेली, कोण देणार?
माझ्या शेतकरी बांधवाला जर जीवाला काही झालं या 2 दिवसात तर सर्व हे दोघे अधिकारी जबाबदार असतील.
आम्ही इथं थापा मारत नाही.
कारण हे डायरेक्ट सांगताय आमच्या अखत्यारीत येत नाही, तुम्ही बसले कशाला इथं?
तुम्ही जागा सोडून द्या पुढची.
असा कोणता अधिकारी? तुम्ही सांगताल वर सीपी साहेबांना तुम्ही परमिशन मागसाल का?
जागा खाली करा.
काही नियमावलीत मागावी लागते ना आम्हाला सुद्धा.
काही नियमावली, काही नियमावली, पण काही अधिकार तुमच्याकडे नाही.
तेच सांगते.
इकडं पहा, तुम्हाला सांगतो. दर महिन्याला हे सॅम्पल घेते.
आज मी जर चुकीचं केलं, तुम्ही मला कारवाई नाही करणार.
सॅम्पल घेत नाही.
हे तुम्हाला अधिकार आहे, बस यांचा अधिकार नाही. प्रशासन आम्हाला कळत नाही का? दोन अक्षर आम्ही शिकलेलो आहे. हं? हे मराठवाड्याचे अधिकारी आहे, मराठवाडा बघताय पूर्ण. काय काय बघता? इथून पत्र पाठवता फक्त. हे काम आहे त्यांचं? पत्र लिहायचं, पाठवायचं, हे काम आहे का तुमचं? मग किती परवानगी घ्यायच्या, किती दिवस घ्यायच्या परवानगी?
सहा
हे मला अधिकारी क्लिअर सांगतोय की नाही तुम्ही ते कारवाई करतील, त्यांना अधिकार आहे.
त्यांनी नाही म्हणताय.
लावा ना फोन, मी बोलतो ना त्यांना डायरेक्ट.
फोन लावला ना.
मी डायरेक्ट बोलतो ना त्यांना, ते मला बोलले नाही ना.
फोन लावला ना त्यांनी.
याच्यासाठी शिक्षण घेऊन अधिकारी झाले तुम्ही सामान मारायला.
डबल लावा.
तुमच्याकडे असेल नंबर, तुम्ही लावा.
झाला असेल तुमचे.
नाही उचलत नाही ते.
कार्यालयात आला होता, काय मागणी होती आणि त्याच्यावर काय समाधानक चर्चा झाली का?
आजच नाही तर मागच्या 3 महिन्यापासून आम्ही प्रदूषण महामंडळाचा फॉलोअप घेतोय. सर्व शेतकरी मिळून आम्ही या अधिकाऱ्यांना आतापर्यंत 4 ते 5 पत्र दिले. यांनी आम्हाला एकच उत्तर देता की आम्ही अहवाल वरती पाठवला. आम्ही वरती प्रदूषण महामंडळाच्या ऑफिसला सुद्धा गेलो, तिथेही त्यांनी आम्हाला दिलं की आम्ही अहवाल मागून कारवाई करू. 8 दिवसात कारवाईचं आम्हाला आश्वासन देण्यात आलं. त्याच्यानंतर आम्ही आझाद मैदानावर जाऊन 3 दिवस उपोषण केलं. तिथेही सचिवांनी आमच्याशी बैठक घेऊन 8 दिवसाचं आम्हाला आश्वासन दिलं. परंतु या गोष्टीला आता 1.5 महिना झाला. 1.5 महिन्यात कुठलीही 1% कारवाई करण्यात आलेली नाही. आम्ही जेव्हा आज परत शेतकरी बांधव यांना विचारायला आलो, मागच्या वेळेस आम्ही मुंबईला गेलो तर मुंबईच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा मेन प्रॉब्लेम कुठल्या कंपनीचा आहे किंवा सर्वात जास्त दूषित पाणी कुठल्या कंपनीचं आहे. आम्ही त्यांना रेडिकोचं नाव सांगितलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं की रेडिकोचा आमच्याकडे प्रस्तावच आलेला नाही, बाकी 2 कंपन्यांचा आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे. त्यामुळे आम्ही आज परत त्यांना जॉब विचारण्यासाठी आलो तर यांनी आम्हाला प्रत्येक वेळेस सांगताय की आमच्याकडे कारवाई करण्याचा अधिकार नाही, आम्हाला फक्त आम्ही त्यांना परमिशन मागतो, त्यांनी परमिशन दिली तर आम्ही कारवाई करतो. मग आज आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही त्यांना काय अहवाल पाठवला, तर यांनी आम्हाला 2 कंपन्याचा अहवाल दिला, परंतु रॅडिकोचा आज सुद्धा अहवाल त्यांनी आम्हाला दिला नाही. त्यामुळे आमचं शेतकरी बांधवाचं काही समाधान झाले नाही. परंतु सकाळी 3 वाजेपासून बैठक चालू आहे, यांनी कुठलंही समाधानकारक आम्हाला दिलं नाही. शेवटी यांनी आम्हाला पत्र दिलं की बाबा हो, आता 8 दिवसामध्ये कारवाई होईल, वरती आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. त्यांनी आम्हाला रॅडिकोचं आता सुद्धा कारवाईचं किंवा यांना जर आम्ही पत्र दिलं असेल, कुठे लढत असो तर त्या कंपन्यांना नोटीस पाठवलं तर यांचा अधिकार असेल, ते सुद्धा हे करत नाही. यांनी बाकीच्या 2 कंपन्या ज्याच्यावर ऑलरेडी कारवाई होणार आहे त्या कंपन्यांना यांनी नोटीस पाठवलं, परंतु रॅडिको कंपनीला हे का दाबता आम्हाला माहीत नाही. रॅडिको कंपनीचं यांनी नाव सुद्धा घेतलेलं नाही आणि आतापर्यंत आजपर्यंत 3 महिन्यात त्या कंपनीला यांनी नोटीस सुद्धा दिलेलं नाही.
बरं, शेतकऱ्याचे काय काय शेतकऱ्याची काय मागणी होती, काय नुकसान?
काय काय मागणी होती तुमची? एक मिनिट.
शेतकऱ्याची एकच मागणी आहे की त्या 3 कंपन्यामधनं कमीत कमी 25 हेक्टरमध्ये त्या कंपन्याचा तलाव आहे, त्या तलावामधनं आजही दूषित पाणी वाहत आहे, नदीसारखं वाहत आहे. आमच्या शेतकऱ्याचे जनावरं जगत आहे, टिकत नाहीये, जनावरं मरताय, पक्षी मरताय. त्या पाण्यातनं जर कुत्रा गेला तर त्याचे केस निघताय. शेतकरी जर पाणी भरायला गेला तर त्याच्या अंगाला पूर्ण खाज सुटते. त्यामुळे आमची कुठली कंपनी बंद करणं आमचा हेतू नव्हता. तर अखिल भारतीय राज्य संघटनेची शेतकऱ्यांना घेऊन एकच मागणी होती की सदरील पाण्याला काय प्लॅन्ट असतो तो प्लॅन्ट उभा करून वाहणारं पाणी बंद करण्यात यावं.
कोणत्या गावाला जास्ती शेतकऱ्याचं हे पाणी नुकसान झालं?
याचा प्रभाव कुंभेफळ आहे, जडगाव आहे, टोणगाव आहे, खाली तलाव आहे मोठा, याला गारखेड्याला, त्या तलावापर्यंत हे पाणी जातं. कमीत कमी 25 गावाला ते पाण्याचा प्रभाव पडतो.
नाही, आता 8 दिवसाची मुदत दिली, त्याच्यानंतर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे, आम्हाला वरून पावर आली की आम्ही काम करू, आम्हाला ऑर्डर आली की काम करू. आम्हाला त्यांनी प्रदूषण महामंडळाचं बॉम्बेचं जे ऑफिस आहे सायनचं, तिथल्या अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. त्या अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही हे पत्र पाठवून त्यांनी जर याच्यावर कारवाई नाही केली तर मुंबईवर सुद्धा आम्ही जाऊन परत तिथं आंदोलन करणार आहोत.
आपलं नाव?
निवृत्ती डग पाटील, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष.
तुमच्या सोबत कोणत्या गावाचे शेतकरी आलेले आहेत?
आता हे कर्मा आपल्या कुंभेफळचे, काय काय नाव गावाचे नाव सर? आपल्या तुमच्या गावाचं नाव? वडखा, गंगापूर, शेंद्रा येथील शेतकरी.
धन्यवाद.